पुण्यात मंगळवारी दुपारपासूनच आभाळ भरून आले होते. वानवडी येथील अलंकरण लॉन्सवर एकीकडे उत्साहाचे वातावरण होते, तर दुसरीकडे चिंतेची लकेरही उमटत होती. संतराम कवडे यांच्या लाडक्या नातीचा संस्कृतीचा नरेंद्र गलांडे यांच्याशी विवाह होता. सायंकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांचा शुभमुहूर्त होता आणि दोन महिन्यांच्या तयारीनंतर हा दिवस उजाडला होता. लॉनवर मंडप सजला होता. पाहुण्यांची वर्दळ सुरू झाली होती आणि हिंदू विवाहविधींच्या तयारीची लगबग चालू झाली. संस्कृतीला नटवून सजवून वधू मंडपात आणण्यात आले होते. तिच्या चेहऱ्यावर एक गोड हसू होते, पण डोळ्यात भावी आयुष्याची स्वप्ने तरळत होती. त्याच वेळी अगदी शेजारी असलेल्या एका बंदिस्त हॉलमध्ये एक वेगळाच सोहळा सुरू होता. निवृत्त पोलीस अधिकारी फारुख काझी यांचा मुलगा मोहसिन आणि त्याची नववधू माहीन यांचा वलिमा अर्थात विवाह रिसेप्शनचा कार्यक्रम होता. मुस्लिम परंपरेनुसार हॉल आतून सुंदर फुलांनी आणि दिव्यांनी सजवला होता. पाहुणे एकमेकांशी गप्पा मारत होते आणि नवदाम्पत्याला शुभेच्छा देत होते. अचानक आकाशातून काळोख अधिकच गडद झाला. ढगांनी सूर्यप्रकाशाला पूर्णपणे झाकून टाकले आणि काही क्षणातच पावसाचे थेंब टपटपू लागले. आधी हलक्या सरी, मग जोराचा वर्षाव सुरू झाला. "अरे बापरे, आता काय होणार?" एका पाहुण्याने चिंता व्यक्त केली. पावसाने आपले रौद्र रूप दाखवायला सुरुवात केली. लॉनवर पाण्याचा सडा पडू लागला आणि मग बघता बघता पाणी साचायला लागले. मांडवाखाली बसलेले पाहुणे सैरावैरा धावू लागले. मिळेल तिकडे आडोसा शोधू लागले. "अरे, हा पाऊस तर थांबतच नाहीये. लग्न कसं होणार?" संस्कृतीच्या काकूने काळजीने विचारलं. "सुरुवातीला आम्हाला वाटलं पाऊस पंधरा-वीस मिनिटांत थांबेल, पण तो काही थांबायला तयार नव्हता," कवडे कुटुंबीयांचे जवळचे मित्र वकील निलेश शिंदे सांगत होते. पाहुणे धावपळ करत होते. सगळ्यांचीच धांदल उडाली होती. अशा वेळी आमच्या डोक्यात एक विचार चमकला. शेजारील हॉलमध्ये तर मुस्लिम विवाह सोहळा सुरू आहे आणि तो बंदिस्त आहे. तिथेच आपल्या मुलीचे लग्न पार पडू शकते का? चेतन कवडे, वधूचे वडील आणि कुटुंबातील इतर वडीलधारी मंडळी तात्काळ हॉलकडे निघाली. त्यांच्या मनात धाकधूक होती, पण वेळ कमी होता आणि निर्णय घेणे गरजेचे होते. या वादळी परिस्थितीत आमच्या मुलीचा सर्वात महत्त्वाचा क्षण असा वाया जायला नको होता, चेतनराव स्वतःशीच पुटपुटले. चेतनराव आणि निलेश शिंदेंनी फारुख काझी यांच्याशी संपर्क साधला. "सर, खूप मोठी अडचण झाली आहे. आमच्या मुलीचे लग्न पावसामुळे थांबले आहे. तुमचा हॉल मोकळा असेल तर आम्हाला फक्त सप्तपदीचा विधी तुमच्या हॉलमध्ये करता येईल का?
निलेश शिंदेंनी विनंती केली. फारुख काझी यांनी क्षणभर विचार केला. त्यांच्या चेहऱ्यावर क्षणिक विचार दिसला. पण तो क्षणात मावळला आणि त्यांच्या चेहऱ्यावर मदतीची भावना उमटली. अहो, यात विचार कसला आला? तुमच्या मुलीचे लग्न आहे. ती तर माझ्याही मुलीसारखीच आहे. इथे माझ्या मुलाचा वलिमा सुरू आहे. पण माणुसकी त्याहून मोठी आहे. फारुख काझी यांनी मोठ्या मनाने सांगितले. त्यांनी लगेच आपल्या कुटुंबातील सदस्यांशी आणि पाहुण्यांशी चर्चा केली. कोणतीही शंका न ठेवता, कोणताही संकोच न बाळगता मुस्लिम कुटुंबाने तत्काळ त्यांच्या वलिमा सोहळ्याचा मंच कवडे कुटुंबासाठी रिकामा केला. मोहसीन आणि माहीन यांनीही मोठ्या मनाने या निर्णयाला पाठिंबा दिला. त्यांनी, म्हणजेच काझी कुटुंबीयांनी कोणताही विचार न करता लगेच त्यांच्या कुटुंबाशी बोलून आमच्यासाठी स्टेज रिकामा केला. एवढंच नाही, तर त्यांचे कुटुंबीय आणि पाहुण्यांनी आम्हाला लग्नविधीसाठी आवश्यक असलेल्या वस्तूंची मांडणी करायला मदत केली, निलेश शिंदेंनी डोळ्यात पाणी आणत सांगितले. काही मिनिटांतच हिंदू विवाह सोहळ्याची तयारी मुस्लिम विवाह सोहळ्याच्या मंचावर सुरू झाली. पुरोहितांनी मंत्रोच्चार सुरू केले. संस्कृती आणि नरेंद्र यांनी अग्निसाक्षीने सप्तपदीचे सात फेरे घेतले. मंत्राचे पवित्र ध्वनी आणि पाहुण्यांच्या शुभेच्छांनी तो हॉल दुमदुमून गेला. मुस्लिम कुटुंबातील सदस्य आणि पाहुणेही हा अनोखा क्षण डोळे भरून पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाचे भाव होते. हिंदू विवाहविधी पूर्ण झाल्यानंतर संस्कृतीचे आजोबा संतराम कवडे यांनी फारुख काझींचा हात हातात घेतला आणि कृतज्ञता व्यक्त केली. आम्ही दोन महिन्यांपासून या लग्नाची तयारी करत होतो. संस्कृती आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. पण हे देवाचंच नियोजन असावं. काझी कुटुंबीयांनी मनाचे दरवाजे उघडले. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत, चेतन कवडे म्हणाले. गोंधळाच्या क्षणी काझी कुटुंबीयांनी आमच्या मुलीच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या क्षणासाठी जागा देण्यास किंचितही संकोच केला नाही. वेगवेगळ्या जाती आणि धर्माची दोन जोडपी एकाच मंचावर विवाहबद्ध झाली. हा एक सुंदर सलोख्याचा क्षण होता. हे फक्त भारतातच घडू शकते. केवळ लग्नासाठी जागा देऊनच काझी कुटुंबीय थांबले नाहीत. त्यांनी कवडे कुटुंबीयांना आणि त्यांच्या पाहुण्यांना रात्रीच्या जेवणासाठीही आमंत्रित केले. इतकेच नाही, तर कवडे कुटुंबीयांच्या जेवणाच्या व्यवस्थेसाठीही त्यांनी हॉलमध्ये जागा दिली. दोन्ही कुटुंबाचे पाहुणे एकत्र बसून जेवले. वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेत ते एकमेकांशी गप्पा मारत होते.
जेव्हा मी त्यांचे विधी पावसामुळे थांबलेले पाहिले, तेव्हा मला त्यांची वेदना जाणवली. मलाही मुलगी आहे आणि मला माहिती आहे की त्यावेळी त्यांना कसे वाटले असेल. मदत करणे स्वाभाविक होते. ती देखील माझ्या मुलीसारखीच आहे. फारुख काझी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अशा अर्थपूर्ण क्षणाचा भाग बनण्याची आम्हाला संधी मिळाली, हे आमचं भाग्य आहे. रात्री उशिरापर्यंत दोन्ही कुटुंबांचा एकत्रपणा सुरू होता. हशा-मस्करी, जुन्या आठवणी आणि नव्याने जुळलेल्या नात्यांची गुंफण त्या हॉलमध्ये अनुभवायला मिळत होती. पुण्यात घडलेली ही घटना केवळ दोन कुटुंबांच्या लग्नापुरती मर्यादित नव्हती. ती एक शक्तिशाली आठवण करून देणारी होती की धर्म, जात किंवा पंथ कोणताही असो, माणुसकी, करुणा आणि एकत्रपणा आजही जिवंत आहे. दोन वेगवेगळ्या पार्श्वभूमीची जोडपी एकाच मंचावर आनंद, आदर आणि एकजुटीने एकत्र आलेली ही प्रतिमा पाहून अनेकांच्या डोळ्यात पाणी तरळले. एका पावसाळ्यातील संध्याकाळी पुण्यात हिंदू आणि मुस्लिम धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन एक अविस्मरणीय क्षण साजरा केला, जो अनेकांना प्रेरणा देणारा ठरला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. मराठी स्टोरी कॉर्नर चॅनेलला subscribe करा.